Ramkrishna Hari मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या Jau Tithe Khauच्या व्हिडिओमध्ये. आज तर आजचा व्हिडिओ हा आषाढी Ekadashi स्पेशल आहे. तर आज आपण आलो नगर शहरात आणि नगर शहर हे त्याचे युनिक डिशेससाठी फेमस आहे. तर नगरमध्ये एक उपवासासाठी युनिक डिश भेटते, तिचं नाव आहे टक्कर. नावच वेगळं आहे, हे नाव तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल, पण नगरमध्ये हे टक्कर डिश खूप फेमस आहे आणि नगरमध्ये ती फक्त एकाच ठिकाणी भेटते, ती म्हणजे कैलास उडुपी. तर आज कैलास उडुपीमध्ये आज आपण आलेलो आहे ती टक्कर डिश ट्राय करायला. तर चला तर मग ही बघूया की टक्कर डिश नेमकी काय आहे. तर चला तर मग जाऊयात आणि खाऊयात.
आता आपण ती टक्कर डिश मागवली. तर टक्कर म्हणजे इथं काय आहे की साबुदाणा वडा आहे त्या टक्करमध्ये आणि हे त्यांचं बटाटा पॅटीस आहे, काजू पॅटीस म्हणतात त्याला, काजू पॅटीस आहे. आणि त्याच्यासोबत ही दही असं थोडं ताक ताका टाईप दही आहे आणि त्याच्यात आणि त्याच्यात थोडेसे मिरचीचे तुकडे आणि त्याच्यासोबत इथं एक ठेचा पण आहे. तर ते ठेचात आहे ना थोडी मिरची दिसते आणि शेंगदाण्याची पेस्ट दिसते आणि थोडंसं दही दिसतंय असं दिसतंय. आता हे खाऊन बघू आपण. आणि त्यांचं मी पहिले साबुदाणा वडा खा-, खाऊन बघतो की साबुदाणा वडा कसा आहे. साबुदाणा वडा रेग्युलर आहे, म्हणजे जसं आपल्या बाहेर भरपूर ठिकाणी भेटतो तसाच आहे, कुरकुरीत आहे आणि असा मीडियम आहे, तिखट वगैरे नाही आहे. आणि साबुदाणा वडा एकदम गोड गोड आहे आणि थोडीशी जर ताकाची चटणी ती गा-, गारसर आहे, तर त्याच्यामुळे ते पण गा-, गा-, गार गरम हे जे कॉम्बिनेशन ते पण चांगलं लागतंय. तर आता मी त्यांचं हे जे काजू पॅटीस आहे ते ट्राय करून बघूया. तर या काजू पॅटीसमध्ये थोडेफार ड्रायफ्रूट आहे, काजू आहेत आणि शेंगदाण्याची चटणी. आणि त्यांना मी आत्ता जे विचारलं की हे जे आवरण आहे हे पूर्ण ते बटाट्याच्या याच्यापासून बनवतात आणि असे उपवासाचं काजू पॅटीस. तर हा काहीतरी एक वेगळा पदार्थ आहे त्यांचा. हे मस्त आहे, म्हणजे हे मस्त आहे आणि खरंच हे जे काट काजू पॅटीस जे आहे ते खूप मस्त आहे. आणि त्याच्यासोबत हा ठेचा पण फ्राय करू.
हम्म, आणि ठेचानी पण एक मस्त तिखट ठेचा आहे. जर तुम्हाला फारच गोड होत असेल तर हा ठेचा टाकून खा, एक नंबर आहे. तर आता आता आम्ही नगरचेच आहे, इथं तर मी भरपूर वेळा आलेलो आहे. तर टक्कर म्हणजे असं हे सिंगल सिंगल नाही खायचं, हे पूर्ण मिक्स करायचं आणि मग त्याची जी चव काय लागते ती खूपच भारी लागते. तर आता आपण हे सगळं मिक्स करू आणि मग खाऊ. हे सगळं असं मिक्स करून मस्तपैकी त्याच्यावर हा ठेचा टाकतो आता मी. मिक्स करून अप्रतिम लागतं, म्हणजे एक नंबर पदार्थ आहे. तुम्ही कधी जेव्हा नगरला येताना हे टक्कर नक्की घ्या. हे तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात कुठे भेटणार नाही. त्याची मिक्स करून जे ती चव लागते आणि तो ठेचा वरून एक आपलातूनच चव येते. तर नक्की या आणि हा टक्कर खा. तर टक्कर नंतर इथे एक उपवासाची लस्सी भेटते, मलाई लस्सी. ती सिंपल आहे, त्याच्यात आईस्क्रीम वगैरे नाही, पण ते मलाई भरपूर प्रमाणात टाकतात, काजू वरून टाकलेले. तर एक सिंपल लस्सी, त्याच्यावर मलाई, जसे की मला तर वाटतंय की वृंदावनला वगैरे ज्या ठिकाणी भेटती तर त्या टाईपची. आणि जी आपली रेग्युलर नगरमध्ये जी फ्लेवर लस्सी भेटते ती आणि ही वेगळी आहे. म्हणजे जे श्रीखंड जे असतं ते मेल्ट केल्यावर एक त्या लिक्विड फॉर्ममध्ये श्रीखंड कसं लागेल तशी लस्सी लागते. म्हणजे थोडी थोडीशी किंचित गोड आहे आणि सेम श्रीखंड, आपलं श्रीखंड जसं मेल्ट केल्यावर लागतं तशी लस्सी लागते. जर तुम्ही उपवासाच्या दिवशी Kailash उडपीमध्ये आला तर टक्कर घ्या आणि लस्सी ट्राय करा. आणि जर तुम्ही नॉर्मल दिवशी जर आला तर टक्कर आणि त्यांचा वडा सांबार देखील फेमस आहे. आणि इथे एक काला सोना म्हणून विषय, तर जर तुम्हाला उपवास नसेल तर तो तुम्ही ट्राय करू शकता. तर ही लस्सी हे लस्सी तर मस्तच लागते. यासोबत नगरमधले तुम्हाला अजून कोणकोणते स्पॉट्स माहिती आहे जे की आपण कव्हर केले पाहिजे. मी या दोन ते तीन नगरवर डेडिकेटेड व्हिडिओ करणार आहे, तर ते व्हिडिओमध्ये आपल्या नगरमधले कोणते स्पॉट घेतले पाहिजे, कोणते स्पॉट एक्सप्लोर केले पाहिजे हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना आषाढी Ekadashi च्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.